गणेशपूर आश्रमशाळेत आजाराचा प्रादुर्भाव, एका विद्यार्थिनीचा मृत्यू. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील केंद्रीय निवासी आश्रमशाळेत अचानकपणे ताप, सर्दी, खोकला व थंडीचा प्रादुर्भाव झाल्याने विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली आहे. तब्बल 61 विद्यार्थी विद्यार्थिनींना साक्री ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर नंदुरबार जिल्ह्यातील खरवड येथील सोनाली सुनील पावरा, वय 12, या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर अश्विनी सोनवणे, दिनेश बोरकर आणि श्रीकांत पाटील यांनी तत्काळ उपचार सुरू केले. मात्र 4 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. इतर विद्यार्थ्यांना उपचार करून पालकांच्या ताब्यात देण्यात आले. दरम्यान कासारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांनी आश्रमशाळेत भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केली. अचानक झालेल्या या प्रादुर्भावामुळे पालकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवले असून पुढील काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. गणेशपूर आश्रमशाळेतील या घटनेने स्थानिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
आश्रमशाळा.
नेमकं काय झालं होतं पोरांना?
ताप ताप येतो सर नॉर्मल, मग डोकं दुखतं एवढंच.
हां, अचानक झालं का?
अचानक अचानक.
कधीपासून ताप आला होता?
म्हणजे बाकीच्यांना सकाळपासून, बाकीच्यांना रात्रपासून, एवढ्यामध्ये.
असं एकत्र आले. मग तुम्ही इथं कधी आले?
हां, आता म्हणजे जस्ट नाही, केव्हाचे सकाळचे 11 वाजेला.
आत्ता जस्ट आले. बरं बरं.
हो.
कोणाला काही जास्त प्रमाण नाही ना?
यांनाच आहे.
यांना किती ॲडमिट केले?
हां, हे चार आहे ॲडमिटवाले, तिथं बाहेरच.
बरं.